नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता आता संध्याकाळचे 7:45 वाजले आणि आता म्हटले सकाळी मी डाळ लग्नाला जायचं होतं त्यावेळेला मी डाळ आणि तांदूळ भिजून गेलेली, बाकीचं जे होतं सगळं कामं आवरून गेली. पण तुम्हाला मी 2-3 व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मशीनचा प्रॉब्लेम चालला आहे तो. तर ते मेकॅनिकल येत आहे, अजून आपली वॉरंटीमधली मशीन आहे, अजून 1 वर्ष वॉरंटी, 3 वर्षाची होती, 2 वर्ष हिला घेऊन झाले, 3 वर्षाची वॉरंटी, तर 1 वर्ष अजून बाकी. पण तिचं काही ना काही प्रॉब्लेम चालला आहे. एवढी छान आहे सगळं हे, पण काय प्रॉब्लेम झाला काही कळत नाही. मग आज पण आता मेकॅनिकल आला संध्याकाळी आणि ते बोलले बघू रबरचा वगैरे काही प्रॉब्लेम आहे का. एक 1.5 तासावर गरम पाणी लावलं आहे आतमध्ये की रबर त्याचं बघू जर झालं गरम पाणी वाफेने रबराचा काही प्रॉब्लेम असला तर त्याने सॉल्व्ह होतो बोलले. मग ते आता मेकॅनिकल लावून गेलेत, बोलले काही नाही वाटलं तर उद्या सांगा, मग उद्या पुन्हा त्यांना बोलवावं लागेल. बघू आता काय चाललं. 1 महिना झाला ते मशीनचं असंच चाललं आहे, आज हे उद्या ते ते चालू आहेत. आता आता मी 1 तास झाले चालू करून ठेवले, अजून अर्धा तास दाखवते की पाहिजे अजून पाणी घेणार म्हणून. ते गरम पाण्याने बघू काय होतं आहे. तर चला आता मला ते सगळे डाळ तांदूळ वगैरे वाटायचे, पण म्हटले आता साहेबांनी मला मिरच्या नव्हत्या राहिल्या, सकाळी दिदी लवकर डबा द्यायचा ते मिरच्या संपलेल्या, मग त्यांनी पाठवून दिल्यात. आता त्यांना काही यायला वेळ नव्हता कारण दुपारी लेट गेलेत आता, तर काम चालू आहे त्यांचं. तर ते बघा भाज्या वगैरे आणून ठेवल्या आहे. इकडे बघा हिरवी मिरची वगैरे, शेवग्याच्या शेंगा, यात बटाटे, टमाटे आणि काय दिले आणि हे फरसबी, वाटाणा दिसतंय सगळं. बघू आता नंतर निवडून काढेल हे सगळं, पण आता जे गरजेचं काम आहे ते करते. तांदूळ वाटून ठेवते पटकन आणि मग बाकीचे दुसरे कामं करायला घेते. हे बघा दोन्ही पण मस्त भिजलेत, सकाळी लवकर भिजत घातलेलं मी डाळ आणि तांदूळ छान भिजलेत. आता हे चांगले बारीक वाटून आज मी मेथी घालायला विसरले, यामध्ये मेथी नाही घातली तरी हरकत नाही, होतात डोसे व्यवस्थित. उद्या इडली नाही बनवणार आहे सकाळी एवढ्या घाईमध्ये. हेच पाणी घ्यायचं आहे, जे भिजलेलं पाणी आहे तेच मी घेतलं आहे बघा वाटायला, लागेल तसं हेच पाणी घ्यायचं. आणि बघा तांदूळ असे बारीक करून घेतले अगोदर, असे घट्टसरच ठेवले, खूप पातळ नाही केले लगेचच. आणि ही डाळ वेगळी वाटून घेतलीत मी, 2 भांडे तांदळाचे वाटले आणि 1 भांडं उडदाची डाळ आपली सफेद. हे सगळं काढून मिक्स करायचं आहे चांगलं. डाळ तांदूळ चांगलं असं एकत्र करून एकच साईडनं फेटायचं, उलट साईडनं नाही घ्यायचं, एकच साईडने फेटत राहायचं, हलकं होतं. आता मी बराच वेळ फेटून घेणार चांगलं.
आणि पाणी घालायची काही गरज नाही, एवढं पातळ बरोबर आहे डोशांसाठी. आता हे झाकून ठेवते, चांगलं फेटून घेते आणि झाकून ठेवते. तिथून काढून घेतले बाजूला. आता हे धुवायचे टमाटे बटाटे ट्रॉलीमध्ये घालून ठेवते, शेंगा कापून ठेवते फ्रीजमध्ये. आणि तुम्हाला बोलले फरसबी आणलीत बघा, पण फरसबी एकच दिसलेली मला, एकच फरसबी होती आणि मी बोलली आणलीत काय, पण वाटाणाच आहे, वाटाणा आणि हिरवी मिरची आहेत. याचे देठ काढायचे. आता सोलायचा थोडासा, मला भात बनवायचा, भातासाठी पाहिजे. हे सोलून घेते आणि हे उचलून ठेवते सगळं. तर आता भाज्या वगैरे सगळ्या निवडून झाल्या, ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. आणि आता आले किचनमध्ये, थोडासा भात बनवायचा आहे, कारण आम्ही दुपारी लग्नात जेवलेलो आहे. यश आता 4:30 वाजता घरी येऊन जेवला आहे, तो काही लग्नात वगैरे जेवला नाही, तुम्हाला पहिलेच सांगितलं. आणि आता दीदी पण गेलेली ते नेल्स वगैरे करायला, तिची मैत्रीण आणि ती दोघी बाहेर खाणार आहे. म्हटलं आमच्या दोघांसाठी कशाला काय आता बनवत बसू, भाकर वगैरे बनवायचा विचार चालू होता. म्हटले राहू देत आता, दगदग झाली आज, आराम नाही भेटला काही नाही, थोडासा भात बनवते. तर भात बनवायला बघा साहित्य काढलं आहे, एकदम साधा सिंपल असा भात बनवायचा आहे. हे बघा, एक टमाटा कापून घेतला आहे, एक कांदा कापला आहे, कोथिंबीर धुवून ठेवली, लसूण चेचून घेतला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहे. हे आपलं जे घरचे तांदूळ, घरचे म्हणजे जे आपण सुरती कोलम जो रोज बनवते, एक वाटी तांदूळ घेतले, एक बटाटा आणि थोडासा वाटाणा मी पाण्यात घालून ठेवला आहे. इथे पाणी गरम केलं आहे. मी तुम्हाला बोलले ते हा मी कुकर दुसरा काढेल वापरायला. साहेब मला बोलते कशाला हॉटेलमध्ये गेलो काय वेगळ्या वेगळ्या भांड्यांमध्ये जेवण बनवून देतात का आपल्याला, व्हेज नॉनव्हेज, राहू देत बोले, कशा सगळा पसारा काढते, ठेवायचे वांदे होतात. तर ही गरम पाणी करून घेतलं, कुकर ठेवला पुन्हा गरम व्हायला. आता ऑलरेडी आपले 3 कुकर इथं बाहेर निघालेले, एक स्टीलचा छोटा, स्टीलचा मोठा, एक ॲल्युमिनियमचा. तर त्यामुळे आणि चौथा पण कुठे काढून ठेव बोलले, राहू दे इमर्जन्सीला, कशाला नको सगळ्यांचा गोंधळ बाहेर काढू. मग मी काय म्हटले जाऊ दे चला घासून वगैरे, कुठं आपण अगदी संकल्पच केला की आपण त्या भांड्यातसुद्धा खाणार नाही काही. ठीक आहे, सोडलं म्हणून सोडले, पण असं नाही की बाबा इतकं स्ट्रिक्टली पकडायचं. मी बोलले ते बदलेल, पण साहेबांनी नाही काढू दिला. ठीक आहे, असू द्या. <laughs> चालेल, आता याच कुकरमध्ये भात बनवते. यामध्ये तुरीची मुगाची डाळ टाकू शकतो, पण मी नाही आज शेंगदाणे पण भिजवले नाही, डाळ पण भिजवली नाही, मला साधा सिंपल खायचं आहे. एकदम थोडंसं तेल घालते आणि म्हणजे तूप घालणार आहे नंतर. आणि मला साहेबांनी सकाळीच आज जिलेबी आणली, मला खूप दिवस झाले खायचीच होती, पण आज आणलेली त्यांनी, अर्धी खाल्ली बघा, अर्धी आहे अजून, थोडी थोडी खाणार. जिरे टाकते, सॉरी मोहरी टाकली आणि जिरे टाकते, लसूण मिरची हलकी टाकून दिली, कांदा टाकते लगेच.
चिमणी लावली, परतून घेते. कांदा टमाटा सगळं परतून घेते, कारण चिमणी लावणं गरजेचं आहे. टमाटर कापून ठेवते, ते पण टाकते. कांदा टमाटा परतोपर्यंत मी तांदूळ धुवून ठेवले. अर्धा चमचा हळद घातली आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे. अर्धा चमचा थोडीशी जिरा पावडर घातली. धना पावडर वगैरे मी काही घातली नाही आता. अंदाजाने 1.5 चमचा मीठ घातलं इथे. यामध्ये वाटाणा आणि बटाटा टाकून देते. म्हणजे धुतलेले तांदूळ. आता 1 चमचाभर तूप घालते आणि थोडंसं टाकते. 1 चमचा आणि थोडंसं टाकलंय. तुपाने भात छान लागतो. एक अर्धा मिनिट परतून घेते. हे गरम पाणी घालते. हे 2 ग्लास मी गरम पाणी केलेलं आहे. याला चांगली उकळी येऊ देते. हे बघा, अशी उकळी आली. आता गॅस कमी करून झाकण लावते आणि 2 शिट्या करणार आहेत मी. फास्ट गॅस असले तर झाकण लागत नाही. आता गॅस फास्ट केला आणि 2 शिट्या करून घेते पटकन. पोरी मी मारते ग. नाही पिलू मारल. अच्छा पिलू, बरं ठीक आहे. पिलू मारल झाडू असं अख्ख्या घरात पसारा. मी मारते ना. ए पोरी दे, मी झाडू मारते दे. का कोण मारल मग? कोण? पिलू. <laughs> दादाला सांग, दादाला सांग झाडू मारायला.
ए कोण झाडू मारतंय?
पिलू.
ए झाडू कोण मारतंय?
पिलू. आणि
मी मारू? हळू हळू.
खोकला आला, खोकला. एसी लावून दिली पहिली, आल्या आल्या एसी लावली आणि मी बोलले झाडू मारायचा आहे.
ए बेट, ए इकडे नाही, इकडे नाही, तिकडे त्या साईडला तिकडे घेऊन जा.
अरे ए ए ये बघा सगळ्या घरात पोरी सगळं काम वाढलंय मला.
ए तिकडे घ्यायचं, तिकडे इथून तिकडे घे.
दे माझ्याकडे दे.
ए झाडू, ए झाडू कोण मारतंय?
तर आता बघू भात कसा काय झालाय. थंड झालाय कुकर, मी खोललाच नव्हता. साहेब आता आलेत. आता दीदीला खायचा आहे थोडासा भात. अजिबात लागला नाहीये, चिकट पण नाही झाला आणि एकदम सुटसुटीत पण नाही झाला. छान झालाय, अजिबात करपला नाही. उकळी येऊ दिली आणि नंतर करायला घेतलं, झाकण लावलं उकळीनंतर, तर मग काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम छान होतो. आता जेवायला बघा किती वाजले आम्हाला, 11ला 5 मिनिट बाकी आहेत.
आता असं आमचं रोजचं जेवण असं असते. 11, 11:30ला आमचं जेवण असते. झोपायला आम्हाला 1 वाजतो आणि आम्हाला सकाळी उठायचं असते. रोजचं रुटीन आमचं असंच आहे. लवकर झोपलं तरी आम्हाला लवकर झोप येत नाही, सवय लागली. दीदी ते नेल्स होते तिचे ते काढून आली आणि तिचे ओरिजिनल नख एवढे भारी झालेत ना, तर एकदम छान. पण आज आहे ना दीदीला आणि यशला दोघांना सर्दी झाली, तर नाकात औषध टाकले त्यांच्या, डॉक्टरने ड्रॉप दिलेला आहे तो दादाला तिकडे, दीदीला इकडे. तर चला ठीक आहे, असू द्या. आता आम्ही घेतो दोघं जेवायला. दीदीला थोडंसं गरम गरम भात देते. जेवणाचं वगैरे झालं आहे सगळं आवरून आणि ही संध्याकाळच्यासाठी भेंडी धुवून ठेवली. म्हटले जरा सगळं पाणी चांगलं व्यवस्थित झालं तर चिकट वगैरे होत नाही. आणि यामध्ये ही मटकी भिजवली बघा, मोडाची मटकी बनवायला. आता हे संध्याकाळी चाळणीमध्ये ओतून ठेवलं आणि छान मोड येतील मग त्याला, कारण गावी जायचं पण आहे. एखादी भाजी एक्स्ट्रा ठेवा म्हटले आणि मी गावी गेल्यावर पण थोडंसं एक्स्ट्रा पण पाहिजे. तर हे झालेत बघा, भेंडी धुवून ठेवली, पाणी सुकतंय. गावी जायचं तुम्हाला बोलले ना, तर कार्यक्रम आहे. कोणाचा कार्यक्रम आहे आता ते पण सांगते तुम्हाला. संगीता आहे आपली मुलगी जी येते आपल्याकडे, संगीताचा कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा, तर मला जायचं आहे गावी. तर आता ही आपण येवल्यावरून साडी आणल्या, तुम्ही बघितले ना मागच्या वेळेला. तर हा पिंक कलर मी तिच्यासाठी ठेवला. मी तुम्हाला पहिलं पण बोललेली की माझ्या पुढे काहीतरी नियोजन आहे म्हणून त्यासाठी मी आणलेल्या, की इथे पण घेतल्यापेक्षा जर तिथे गेलेच होते आणि तिकडच्या वस्तू जर भेटल्या तर सगळ्यांना छान वाटेल. हिला ब्लाऊज एकसारखाच आहे, साडीसारखाच ब्लाऊज आहे. हा पिंक कलर तिला मी मोरपिसी कलर खूप देऊन झाले, तरी पण मी बघते ब्लाऊज कसं आहे. हे बघा, हा पदर आहे. जाऊ दे, पोरीला द्यायची, खोलणं काही हरकत नाही, तिला माहिती आहे. तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीच असं हे नाही आहे. आमच्या दोघींचं रिलेशन खूप छान आहे ताईंनो, तुम्हाला सांगते. हा पदर आहे, हा संगीताच्या साडीचा हा पदर आहे, खूप छान पदर आहे बघा, मस्तच वाटतोय, डिझाईन कसली भारी आहे. आणि हा ब्लाऊज आहे, पिंकच आहे, पण फक्त छोटीशी बुट्टी आहे त्याला, छोटीशी आतल्यात बुट्टी आहे, दिसून नाही येते अशी बुट्टी आहे त्याला, ही छोटीशी, पण सेम कलर आहे. पुन्हा मी घडी करते व्यवस्थित, छान आहे पदर. ठीक आहे, आता याची घडी व्यवस्थित करते. ठीक आहे, ठेवते बाजूला. बघा, हे येवल्यावरून आणलेलं तुम्हाला माहिती आहे ना, सोनी पैठणीमधून साड्या आणलेल्या. तर एक पंकजा ताईला दिली, एक सोनाला दिली आणि ही आता संगीताला. तर मागे गाडी पूजायला पण तिला एक दिली. त्यांना कपडे, जावयांना कपडे. कपडे आता हे व्हाईटच आणले साहेबांनी, व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शर्ट. हे बोलतं कारण कार्यक्रमाला असे व्हाईटच घालतात गावी जागरण गोंधळाला, पण आता शिवून भेटेल की नाही आम्हाला माहिती नाही. व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शर्ट आणले त्यांनी. टॉवेल टोपी अजून घ्यायची आहे, अजून याच्यावर नारळ वगैरे घ्यायचं आहे मला. तर चला, असं झालं लेक जावयाचा हा आहेर. अजून गावी जाऊन त्यांच्या सासूबाईला साडी वगैरे घ्यायची आहे, ते ठीक आहे. गावी गेल्या तुम्हाला छान दाखवेल कसं काय जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे काय आहे. आणि ह्या व्हिडिओला आता इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.